पंढरपूरमध्ये आज पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला या तिन्ही तालुक्यातील ज्येष्ठ विधिज्ञांचा मनसेकडून सन्मान गौरव करण्यात आला. त्यावेळेस मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांचा पंढरपूर बारच्या वतीने सत्कार करण्यात आला. पंढरपूर बारचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेश चौगुले, उपाध्यक्ष महेश कसबे, बारचे सचिव हा सोहळा संपन्न करण्यासाठी मोठ्या प्रमाणे परिश्रम घेतले होते. या सोहळ्यासाठी तिन्ही तालुक्यातील विधिज्ञांचा मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली होती. राजेश चौगुले यांनी मनसे नेते दिलीपबापू धोत्रे यांच्या अडचणी सांगताच दिलीपबापू धोत्रे यांनी राजसाहेबांच्या माध्यमातून त्या अडचणी सोडण्याचे आश्वासनही त्यावेळेस दिले आहे.
पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला या विभागातील सर्व ज्येष्ठ विधिज्ञांच्या सत्कार समारंभाच्या प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक नानासाहेब कदम, बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेश चौगुले, महेश कसबे, माझे सहकारी मित्र संदीप रणनवरे, पराग जहागीरदार, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, समोर उपस्थित सर्व ज्येष्ठ विधिज्ञ वडीलधारी मंडळी, माता भगिनी, तरुण मित्र, गेल्या 4-5 दिवसामध्ये मी कोर्टामध्ये आलो होतो आणि मग कोर्टामध्ये आलं असताना मी, पराग, संदीप, आमची राजेशबरोबर चर्चा झाली आणि चर्चा झाल्यानंतर आम्ही असं ठरवलं की आपल्यातले ज्येष्ठ ज्येष्ठ विधिज्ञ सगळेच लोक, आपण सगळेजण या ठिकाणी गेले कित्येक वर्ष गोरगरीब लोकांना त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम करताय, सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम करताय. आपल्याकडे कितीतरी असे पक्षकार असतात की त्यांच्याकडे पैसेच नसतात, फी द्यायला देखील पैसे नसतात, तरी देखील आपण कुठल्याही प्रकारचा विचार न करता त्या पक्षकाराला मदत करायचं, त्यांना न्याय देण्याचं काम आपण करत असता. त्यामुळे आम्ही ठरवलं की अशा सर्व आपल्या वकील बांधवांचा, वडीलधारी मंडळींचा या ठिकाणी यथोचित सन्मान करावा. राजेशनी ताबडतोब होकार दिला आणि आजचा दिवस निवडला. मी आपल्या या ठिकाणी सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की आज या ठिकाणी दिवसभर पाऊस चालू आहे, संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्येच पाऊस चालू आहे. एवढा पाऊस चालू असताना देखील आपल्याकडे आपला खूप महत्त्वाचा वेळ असताना देखील आपण वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांच्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मी आता सगळ्यात मी माझा परिचय तुम्हाला देऊ इच्छितो. मी दिलीप धोत्रे, माझं शिक्षण MA English आहे. मी पंढरपूरमधलाच माझा जन्म आहे. पंढरपूरमध्ये आमच्या कडवे गल्लीतली जी 4 नंबरची शाळा आहे, तेल्याची तिळवण शाळा अशी जुनी शाळा होती. त्या शाळेमध्ये मी पहिली ते चौथीपर्यंत शिकलो. त्याच्यानंतर मी लोकमान्य विद्यालयात शिकलो आणि मग पंढरपूर, त्यावेळेचं पंढरपूर कॉलेज, आत्ताचं कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेज, त्यावेळेस मी 1991ला त्या ठिकाणी 11वी सायन्सला प्रवेश घेतला. 11वी 12वी सायन्स झालं. 12वी सायन्सला मला खूप चांगल्या प्रकारचे मार्क्स पडले होते. कोडोलीला, कोल्हापूरच्या कोडोलीला मला BAMSला माझा नंबर लागला होता. परंतु मला पूर्वीपासूनच थोडी राजकारणाची आवड होती. शिवसेनेच्या कालावधीतून त्यावेळेस दत्ता भोसले होते आणि पूर्वीपासून मी कट्टर हिंदुत्ववादी असल्यामुळं त्या ठिकाणी दत्ता भोसले मला म्हणाले की आता BMS doctor खूप झाले, पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक आहे, कॉलेजची निवडणूक आहे, तुम्ही त्या ठिकाणी उभा राहा, निवडून येचाल, तुम्हाला फ्युचर आहे. अशा पद्धतीने माझं त्यांनी माझ्या डोक्यात हे घातलं. त्यामुळं मग मी घरच्यांना फोन केला कोडोलीमधनंच की मला काही इथं करमत नाही, माझं मन लागत नाही, आजारी पडलो, इथलं काही वातावरण सूट होत नाही. मग आईने सांगितले की ठीक आहे बाबा, तुझं गबाळ घे आणि पंढरपूरला ये. मग मी पंढरपूरला आलो आणि पंढरपूरला येऊन BSc फर्स्टला त्यावेळेस ॲडमिशन घेतलं. BSc फर्स्टला ॲडमिशन घेतलं आणि मग कॉलेजच्या त्यावेळेस निवडणुका असायच्या, त्यावेळेस इलेक्शन असायचं, आता अलीकडे सिलेक्शन चालू झालं. माझी बॅच शेवटची होती इलेक्शनची. मग त्यावेळेस BSc फर्स्टला निवडणुकीला उभं राहायचं ठरवलं. माझ्या आयुष्यामध्ये आज या स्टेजला मी उभारलोय त्यातला तुमच्या एका वकिलाचा सहभाग आहे हे म्हणून मी सांगतोय. म्हणजे माझं जे आजचं राजकीय करिअर आहे ते माझा मित्र आहे संदीप रणनवरे. संदीप रणनवरे आणि मी क्लासमेट, पराग जागीरदारी आमच्यावर होता, परंतु त्यावेळेस निवडणुकीला मी संदीप रणनवरे उभारलो, परत कोणतरी एकदा निवडून परत निवडून येणार होता. त्यामुळे संदीप रणनवरेंनी त्याचा अर्ज माघारी घेतला आणि म्हणून मी निवडून आलो आणि परत माझी राजकारणाची सुरुवात झाली. मी राजकारणी झाला आणि संदीप वकील झाला. तसं तर मी BSc फर्स्टला निवडून आल्यानंतर मग ते काय राजकारणी डोक्यात हवा शिरली. मग कॉलेजचे आमचे शिक्षक लोक सगळेच म्हणायचे की आत्ता BScचा जो जो विद्यार्थी कॉलेजला निवडून आलाय तो फेल झाला असं त्यांचं भाकीत होतं. आणि त्यांचं भाकीत तंतोतंत माझ्या बाबतीत पण खरं ठरलं, कारण मी तसा हुशार विद्यार्थी होतो, परंतु निवडून आल्यामुळे ती डोक्यात हवा असल्यामुळे मग ते आम्ही सारखंच बाहेर फिरण्या, गप्पा गोष्टी, त्यामुळे अभ्यासावर दुर्लक्ष झालं आणि मी BSc first fail झालो. BSc first fail झाल्यानंतर मी साईड चेंज केली आणि BAला ॲडमिशन घेतलं. मग मी BA English केलं, MA English केलं. मग MA English झाल्यानंतर त्यावेळेस माझी ती शेवटची बॅच होती, त्यावेळेस ते नेटसेट वगैरे अशी काय परीक्षा नव्हती. तुम्ही MA pass झाला की तुम्हाला प्राध्यापकाची नोकरी होती. मग त्यावेळेस मला इंग्लिशला पार्ट टाईम नोकरी पण लागली. मी 3-4 महिने इंग्लिशला लेक्चरर म्हणून जॉब केला, परंतु माझं मन काय त्यात रमलं नाही. आणि राजकारण मला स्वतःला वाटायचं की स्वतः बिझनेसमॅन व्हावा, स्वतःचा एखादा उद्योग व्यवसाय असावा, म्हणून मी या क्षेत्राकडे वळलो. आणि मी मग राजकारणात आता या स्टेजला आलो आणि उद्योग व्यवसायात मी यशस्वी झालो. माझे छोटे मोठे उद्योग आहेत, हॉटेल्स व्यवसाय आहे, माझा इथेनॉलचा प्लॅन्ट आहे, मी एक छोटी बँक केली आहे, त्या बँकेचा मी चेअरमन आहे. त्या माध्यमातून मी लोकांची कामं करत असतो. पंढरपूरच्या सगळ्याच लोकांना माहीत आहे की आतापर्यंत मी कधी राजकारणाविषयी न करता मी कायम समाजसेवा करत राहिलो. ज्यावेळेस कोरोनाचं संकट पंढरपूरला, म्हणजे अख्ख्या देशातच कोरोना संकट जगात आलं होतं, त्यावेळेस आपल्या सगळ्यांना माहीत आहे की मी माझ्या सहकार्याने आमच्या जीवाची पर्वा न करता कोरोनाच्या संकटाच्या त्या 2 वर्षामध्ये या पंढरपूरमधला एकही माझी माता भगिनी, वडीलधारी मंडळी उपाशी पोटी झोपता कामा नये याची मी दक्षता घेतली होती. सगळ्यांना त्या ठिकाणी मदत करायचं काम केलं होतं. त्याचबरोबर या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये बेड मिळत नव्हते, अनेक लोकांचा तडफडून मृत्यू होत होता. त्यामुळं मी त्यावेळेस त्या काळामध्ये हॉस्पिटलची निर्मिती देखील केली. त्याच्यामधनं मला काही नॉलेज नसताना मी फायदा तोट्याचा विचार न करता त्या ठिकाणी पल्स कोविड हॉस्पिटलची निर्मिती केली 154 बेडची, आणि त्या हॉस्पिटलच्या माध्यमातून मी पंढरपूरकरांची सेवा केली आहे. मी कायम या ठिकाणी रस्त्यावरचा कार्यकर्ता असल्यामुळं पंढरपूर शहरात आपल्याला माहिती आहे धुळीचं साम्राज्य होतं, प्रचंड खड्डे पडले होते, नगरपालिकेकडे पैसे नव्हते. त्यामुळं ज्यावेळेस या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या त्यावेळेस पंढरपूर शहरातील सगळ्या रस्त्यांना
साठी गौरव सोहळा घेण्यात आला होता, काय सांगू शकाल?
आज या ठिकाणी पंढरपूर, मंगळवेढा या दोन्ही तालुक्यातील ज्येष्ठ, सांगोला या ज्येष्ठ विधिज्ञांचा या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सन्मान करण्यात आला. मनसे गौरव सन्मान या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता.
कारण ज्या लोकांनी गेले कित्येक वर्ष आपल्या न्यायालयामध्ये या ठिकाणी गोरगरीब लोकांना न्याय देण्याचं काम केलं आहे, अनेक वकील मंडळींनी या ठिकाणी गोरगरीब लोकांना मदत करण्याचं काम केलं आहे, परंतु आत्तापर्यंत त्यांचा सन्मान होणं अपेक्षित होतं. म्हणून माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेने या तिन्ही तालुक्यातील सर्व जे ज्येष्ठ विधिज्ञ आहेत त्या सर्वांचा या ठिकाणी आम्ही मनसेच्या वतीनं गौरव केला. या गौरवासाठी आपल्या पंढरपूर बारचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेश चौगुले, उपाध्यक्ष महेश कसबे, या ठिकाणचे सचिव या लोकांनी अतिशय परिश्रम घेतले. माझे सहकारी मित्र ॲडव्होकेट संदीप रणनवरे, पराग जागीरदार यांनी देखील अतिशय या ठिकाणी परिश्रम घेऊन या सर्व माझ्या वकील बांधवांचा, भगिनींचा या ठिकाणी सन्मान केला आहे. अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये प्रचंड संख्येने या ठिकाणी आज पाऊस असताना देखील सर्व वकील मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती. त्याबद्दल या सर्व वकील मंडळीचं या ठिकाणी मी आभार मानतो आणि या ठिकाणी मी त्यांना विनंती केली आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून जे पंढरपूरमध्ये मंगळवेढ्यामध्ये आमचं काम चालू आहे त्या कामाचे या ठिकाणी तुम्ही आमच्या पाठीवर कौतुकाची थाप द्या, शाबासकी द्या, आशीर्वाद द्या, अशा प्रकारची विनंती देखील या ठिकाणी सगळ्या वकील मंडळींना मी केलेली आहे.
काही उपाययोजना झाल्या नाही.
निश्चितपणे या ठिकाणी बारचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेश चौगुले यांनी काय अडचणी त्यांच्या त्या ठिकाणी मला सांगितलेल्या आहेत. निश्चितपणे राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून त्या अडचणी सोडवण्याचा या ठिकाणी निश्चितपणे प्रयत्न करणार आहे.